राज्यासह देशविदेशात सोमवारी फाल्गुन वद्य तृतीयेचे औचित्य साधून छत्रपती शिवाजी महाराजांची तिथीनुसार जयंती साजरी होत असतानाच महाड तालुक्यासह शहरात देखील हा जयंती उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. जयंतीच्या पूर्वसंध्येपासूनच ढोलताशे, फटाक्यांची आतिषबाजी करत अनेक शिवप्रेमी मंडळ महाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात दाखल होऊन छत्रपतींना अभिवादन करीत होते. श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव मंडळ महाडतर्फे सालाबादप्रमाणे यावर्षी देखील किल्ले रायगडावरून शिवज्योत घेऊन येणाऱ्या प्रत्येक मंडळाचे यथोचित स्वागत करण्यात आले. ही ज्योत आपापल्या गावी नेत प्रत्येक गावात मोठ्या उत्साहात ही शिवजयंती साजरी करण्यात आली. महाड शहरातील प्रत्येक आळीतील नाक्यावर शिवरायांच्या पुतळ्याभोवती आकर्षक आरास करण्यात आली होती. याप्रसंगी शिवरायांच्या पराक्रमी पोवाड्यांचा आवाज सर्वत्र घुमत होता. सायंकाळच्या सुमारास शहरातील संपूर्ण मुख्य बाजारपेठेतून ढोल ताशे, खालुबाजाच्या तालावर लेझिम नृत्य करीत भव्य पालखी आणि आखाडे मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये काजळपुरा, सरेकरआळी, तांबडभुवन, कुंभाराळी, नवेनगर, नवीपेठ, शिंपीआळी, काकरतळे येथील मंडळाच्या आखाड्यांचा समावेश होता. यावेळी विविध पारंपरिक वेशभूषा करून अनेक बालदोस्त या मिरवणुकीत सहभागी झाले होते. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी महाड शहर पोलिसांनी अत्यंत चोख पोलीस बंदोबस्त तैनात ठेवला होता. शिवजयंती सोहळ्याच्या यशस्वी आयोजनासाठी मंडळातर्फे अध्यक्ष बिपिन मामुणकर यांच्या मार्गदर्शनाखाली उत्सव समिती अध्यक्ष मोहन कांबळे यांच्यासह अनिल कांबळे, श्री मांगडे, सिद्धेश मोरे, पवन नगरकर, सिद्धेश पाटेकर, सुभाष मोरे, मंगेश देवरुखकर, पवन नगरकर इत्यादी पदाधिकारी आणि सदस्यांनी विशेष मेहनत घेतली. अक्षय चाळकेसह श्रेयस रिंगे, First News Marathi, Mahad, Raigad.
या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या फर्स्ट न्यूज मराठी ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा.